येताय का? अरे चला ना. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावण जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला.
ही बीडगावची पालखी आहे ना, ही दरवर्षी असते. म्हणजे जवळजवळ किती वर्ष झाले आपल्या पालखीला?
ह्या आता 12 वर्ष आहे पालखीला.
12 वर्षे. आणि भंडारा?
मग बाईक रॅलीला हा 12 वर्ष आहे आणि भंडारा हा 9 वर्ष, 9वा वर्ष आहे.
हां हां, तरी पण मग
भंडाऱ्याला चांगले चांगले मग कार्यक्रम असतात. सकाळी काकड आरती असते, प्रवचन असतो, हरिपाठ असतं.
हां हां, अच्छा. जवळजवळ किती जण असतील आपल्या इथे ते असत?
रॅलीला जवळजवळ 60 जण असतात बाईक रॅलीसाठी.
हां, बाईक रॅली ना. आणि जेवण वगैरे सगळं तिकडेच बनवतात माणसं.
हा जेवण वगैरे आम्ही तिकडेच बनवतो सर्व.
आणि आम्ही भंडारा कधी असतो मग आपल्या गावाचा?
भंडारा आपल्याकडे 26 जानेवारीला असतो. 26 जानेवारी.
26 जानेवारी, म्हणजे जे आपली पायवारी होते त्या दुसऱ्या दिवशी ठेवतो.
हा पायवारी आता आज आपली पायवारी आहे 25 तारखेला, 25 जानेवारीला, आणि दुसऱ्या दिवशी लगेच साई भंडारा असतो.
हां हां, अच्छा अच्छा.
तर आम्ही आलेलो आहे साई पालखीला, तर तुम्ही लाभ घ्यावा साई पालखीचा.
हां हां, आणि भंडाऱ्यासाठी पण यावं उपस्थित दाखवाय तुमची अशी मोठी अशी.
उद्या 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 भोजनाची सोय केलेली आहे या मागण्यात देवलाच्या समोर.
हां हां, उद्या देवळाच्या समोर. आणि बोलो ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? दर गुरुवारी करीन वारी, दर गुरुवारी करीन वारी, मी शिर्डीला जाईना. दर गुरुवारी करीन वारी, मी शिर्डीला जाईना. हव पुष्पांची माला साई चरणी वाहीन, हव पुष्पांची माला साई चरणी वाहीन.
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की. काय रे मोहिली गावात टी टाइम झाला का? हा हा का? <laughs> ए दुधाचा आहे का कोर आहे? ओ मेवणे, ओम साईराम. अगं नाच नाच का भाडं घेताय, तुझा हात नाही उचलत का? आलो आलो आज जरा.
बाबा, तुमचं किती वय?
माझं 65.
65 वय. मग तुम्ही दरवर्षी येता का आपल्या पायवारीला?
पहिला तर.
पहिलाच वर्ष. मग तुम्हाला असं वाटत नाही का माझं पाय दुखतील, काय होईल ते?
काय बघू आता काय.
बघू आता. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
<laughs> या असं भक्त असतात, म्हणजे त्यांचं वय 65 आहे तरी पण ते रुटे का लोबी रुटे.
रुटे.
आता उपस्थित दाखवली तुम्ही. कुठे होते तुम्ही?
आजारी आहे रे.
आजारी आहेत का? मग घरीच थांबायचं ना.
पालखीला महत्व आहे आपलं.
हा, एक नंबर. बोलो ओम साई, ओम साईराम. मग योगेश, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
बोल ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
आज जेवलं नाही का? जरा जोरात बोल ना. बोलो ओम साईराम.
जय साईराम.
नाही, तशी 9 वर्ष झाली, तर 9 वर्ष आपल्याला नाश्ता पाणी शिरशे गावात त्यांचं.
हा, नाव आहे गजानन दळवी. हे गेले 9 वर्षापासून आम्ही जे पालखी सोहळा जे बीड ते उकरून हे करतो, प्रवास करतो, त्याच्यामध्ये दरवर्षी आम्हाला हे एवढं जवळजवळ 300 लोकांना नाश्ता देतात.
हा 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 हा.
जवळजवळ 300 लोकांचा नाश्ता म्हणजे वडेपाव, वेगवेगळ्या प्रकारचे असे नाश्ता देतात ते.
ओम साईराम.
ओम साई.
मी एक साई भक्त असल्यामुळं मी सर्वांना म्हणजे असं दान स्वरूपात हे देतो. त्याचा काय.
म्हणजे देवाचा आशीर्वाद तुमच्यावर आहे त्याच्यामुळं.
देवाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे आणि असाच आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहणार आणि तुमची भरभराटी होणार.
वडापाव होता का?
हा, बोला ना.
हा, काय आलं? किती किती घाललं रे? तीन तीन घाललं. हा, बरं बरं आहे. ओम साईराम. चमचमतय ग आई तुझं देऊल चमचमतय, देऊल चमचमतय ग आई तुझं देऊल चमचमतय. अरे भाई, तू आता कुठं?
इथंच होतो ना पालखी.
अरे आम्ही दमलो होतो ना म्हणून बसलो तिथं, म्हणून आम्ही पाठीमाग.
हा, तुम्ही कशाला तुम्ही पालखीला पण दाबायला लागलं. अजून अर्धा रस्ता पण आपण पार नाही गेला.
अरे बापरे, काय बोलत आता? आता पावर आली ना. बोलो साईराम.
ओम साईराम.
हॅलो गाईज, आपण आलो आहोत अकुर्ल्या गावामध्ये आणि नाश्ता पाणी कुठे दिलं बाबा?
अंकर दादा, लक्ष्मण अंकर दादा यांनी आपल्याला नाश्ता दिलेला आहे. चांगल्या उत्तम अशी सोय, पाण्याची सोय एकदम मस्त झालेली आहे. आणि लाडूची सोय केलेली आहे. हे बघा.
तर खरंच खूप खूप आमचे साईबाबा पालखीवाले त्यांची खूप आभारी आहेत.
आभारी आहेत.
तर अशीच सेवा करत राहा.
साईबाबा मित्र सेवा
साईबाबा मित्र मंडळ. काय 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 विसरलो बघ.
हे देख ना तुझ्या.
पाचशे झाला. हे बघ बघ. हा, काय
साई केतू आणि मित्रमंडळ कडाव हिला काढावच आहे.
<laughs> झाले तर आमची.
9 वर्षे आले, 9 वर्षे आले पालखी इथे येत होती. तुम्ही नाश्ता, चहा पाणी वगैरे देतात, त्याचं प्रायश्चित्त काय आहे का तुम्हाला?
प्रायश्चित तर आहेच, तेवढं आम्ही करतो. प्रायश्चित आहेच.
कारण दरवर्षी आम्हाला या ठिकाणी मंदिरामध्ये नाश्ता देतात, त्याचं त्यांना प्रायश्चित्त मिळतात आणि असंच त्यांना प्रायश्चित्त मिळू साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
ओम साईराम, ओम साईराम, साईनाथ महाराज की. आमचा डॅनी कसा का त्याला वाटतं का मी हेलिकॉप्टर मध्ये बसलोय, कसली मजा घेते बघा.
मला पण घे ना, मला मुटका पण नाही तुझा त्याच्यात.
बस का भाई. ओम साईराम जय.
या 2 वर्ष आमच्या इथे पालखी येते, त्याबद्दल आम्ही मंडळातर्फे तुमचा आभार मानतो.
तुम्हाला आता 2 वर्ष आले पालखी येते, दरवर्षीप्रमाणे आमचे भरपूर साई भक्त असतात, तुम्हाला कसं वाटतं इथे?
मस्त वाटेल. 2 वर्षापासून चांगला आनंद आम्हाला भेटतो तुमच्या ह्याने. पालखी आल्यामुळे आम्हाला पण जरा हे मन प्रसन्न होतं.
कुटुंबाकडे आलेलो आहोत.
हा
उत्तम अशी आपल्याला सोय झालेली आहे इथे.
हा,
दरवर्षीप्रमाणे यावर्षी उत्तम सोय झालेली आहे.
आम्ही केली बिली आता इथं खाऊन घेत आहोत, पोट भरून घेत आहोत. आणि हे आमच्या दैवलीचे अण्णा आता नमस्कार करतात साईबाबाला. बघा इकडे राकेश म्हात्रे. एक वर्ष वाट पाहत होतो या क्षणाची, हात लागले तुझ्या दर्शनाची. बोलो ओम साईराम, बोलो ओम साईराम, साईनाथ महाराज की.
ओम साईराम, ओम साईराम, जय.
जातो कुठे निघून? हा इथेच आहे ना. हे आमचे अरुण दादा तुटे उपस्थिती दाखवले आहे, मध्ये मध्ये येतात ना लगेच गायब होतात.
नाही, आता नाही होणार.
हा अरे असू दे, कुठल्या गावातला सण असू दे, कुठल्या गावातली पालखी असू दे, हा सहभागी होतो म्हणजे होतोच. आणि याला एवढा आनंद वाटतो. आता सुद्धा गाड्या आल्या वगैरे का आला, या साईडला गाडी घ्या, त्या साईडला गाडी घ्या, असा हा काम करत राहतो. म्हणजे एवढं खूप पुढे निघून गेले आहे पालखी. आम्ही चालतो आणि मी सुद्धा खूप दमलेलो आहे, खूप ऊन पण लागतंय. मी तर दमलो, पण बाबा काही दमले ना, अजून चालतच राहिलं. गाईच या वडापाव खायला दमलो आहे, आराम करतोय आता.
नाश्ताच नाही करत कुठं आम्ही नाश्ता नाही करत, मला तर नाश्ताच नाही करायचा.
काय रे बाबा?
सकाळचा जेवण जिरला नाही, टेन्शन.
हा
मुलाखत घे ना माझी.
पालखी जाणं चालतंय.
आमच्या बीड गावाचे वासुदेव
बोला ना काय म्हणता?
त्यांची आता मुलाखत घेतो मी. दादा, तू किती वर्ष आला येतो पालखीला?
आमच्या पालखीला जवळजवळ 7-8 वर्षे साई पालखी नेतो आम्ही.
हा
आणि आता माझी तब्येत नाही बरी नाही तर जाम नाचतो आम्ही पालखी.
हो ना.
म्हणजे शांतच चालले पालखी पण माझं.
आता पुढे चालूच राहणार का तू पालखीला?
चालू म्हणजे कंटिन्यू चालू, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत पालखी आमची चालूच राहणार.
चालूच राहणार. म्हणजे साईबाबांचा तुम्हाला खूप आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे काय तुम्ही थांबणार नाही, तुम्ही चालूच करणार.
म्हणजे जाम आम्ही बाईक रॅली पण बरंच वर्ष करतो ना, त्यानंतर 7-8 वर्ष आले आता साई पालखी घेऊन जातो आम्ही.
हा हा अच्छा. तर मनोहर दादा थोरवे हे स्वतः पालखी उचलून आपली चालवली आहे पायीवारीसाठी. इच्छुक असतात, साईबाबांचा खूप आशीर्वाद येतात ना, असाच कायम असंच राहू द्या.
तर साईंचं दर्शन घेण्यासाठी बैलसुद्धा आलेला आहे, बघू शकता.
लवकर लवकर चला. तर साईराम पब्लिक जेवले का गावले का? म्हणजे पेंडिंगला आहेत का? ठीक आहे ठीक आहे, जेवणाचा लाभ घ्या सर्वजण. हा अरे बाबा तू जेवण नाही तर वारीने उडून जाशील गाडी साईडची आली तर. काय रे, खूप दमले आहेत आमचे भाविक.
खूपच पायाला फोड आले, 8 दिवसाचा प्रवास होता आमचा.
हा डायरेक्ट झटक्याने 1 किलो वजन कमी. हा
वर्षाचा ऊन आम्ही आजच खाणार.
हा गावला
नाही अजून जेवलो नाही, जाम भूक लागले, जाम चाललोय आज.
काय वरण डाल भात?
वरण भात, चरणाल कोबी, पापड, लोणचं आहे.
हा हा हा
तर मार्केवाडीतील बाबू घारे यांनी भोजनाची उत्तम अशी सोय केलेली आहे. बघा, 300 पब्लिक जेवून गेले आहे तिथून.
जेवली का तू? मग चल मग चालत आता. आई चालून चालून एवढं जमलो का मार्केट वाडीला येऊन बसलोय मी आणि एवढं पाय दुखतात. पाय बघाल तर आता चालायचीच हिंमत नाही राहिली माझी. माझं मित्र माझी मजा घेतात. आता काय ते का मी जेवायची इच्छा नाही, इथं बसल, पालखी निघल केव्हा ना काय माहीत नाही, मी आपला एकटाच चालत जाणार पुढं. चला बाय, भेटूया पुढं. काय भाई
तुमचं नियोजन एकदम खूप सुंदर आहे. तुम्ही पालखीचं आमच्या इथे घेऊन आल्यानंतर आम्हाला खूप आनंद होतो. असेच दरवर्षी येत राहा, असेच आम्हाला भेट देत राहा.
ओम साईराम. किती वाजलं? 4:30
वाजलेले आहेत आणि आपण आता कडावमधून निघलेले आहेत आपण चांदईच्या रस्त्याकडे.
हा.
आणि आपल्या चांदईमध्ये पण आपला नाश्ता होणार आहे.
हा.
आईस्क्रीम असणार आहे तिथं.
येस. अरे पण भावात दमल्यावर का वाटत नाही रे. हा, असं कसं काय?
पडताना दिसतोय, सावळ्या संघटना करणार.
हा.
मार्केवाडीचे आहेत.
हा.
पालखी कुठली असू दे, कडावपासून ते उकरून 100% येणार म्हणजे येणार.
हा, ओके. बघ ना, पावडर बिवडर एकदम पद्धतशीर लावून आलाय. का बरं एकदम चिकना चिकना दिसतंय? लग्न करायचे का? काय बोलतो? बोला ओम साईराम.
यावर्षी एकटा आला, पुढच्या वर्षी जोड्याने येईल तो. उत्तम मार्के.
आज तर उत्तम मार्के.
निघालो, तुम्ही येता का माझे साईला भेटाया, तुम्ही येता का?
निघ.
बोलावून जन साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यान आज्ञा मला.
निघालो, तुम्ही येता का माझे साई बाबाला तुम्ही भेटावा.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी पायी शिर्डीला.
आहा.
हो, रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. धाडलं बोलावलं जन साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन गेला त्यानं आज्ञा मला. मी निघालो, तुम्ही येता का
माझे साई बाबाचे तुम्ही येता का?
साईनाथ
महाराज की जय.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. लाड लाड करून मला नेला.
नाना, आईस्क्रीम मध्ये का? हा का? एक घाललं का दोन घाललं? एकच खाल्लं. नाही, मला माहिती आहे, माझ्यासमोर तुम्ही एकच खाल्ला तो, पण मी मस्करी करतोय. मार्के व्यवस्थित का? अरे नको रे बाबा, नाही माझ्यासमोर एकच खाल्ले ना पण त्यांनी.
छोटा ब्लॉगर आलेला आहे आपला
धनंजय रुटे, धनु रुटे.
हा, धनु रुटे.
आगरी धनु स्वतः.
हा, बोल ना बाबा, आज गेलाच नाही का? आज तू पण ब्लॉग काढतोय.
आज ब्लॉग काढायचा मतलब म्हणजे आपली साईबाबाची पालखी आहे. चला पुढे बघूया आपण, कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
हा, ठीक आहे. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
पायी चालत नेलं या सबुरीवाल्यानं.
सदा पायी चालत नेल या श्रद्धा सबुरीवाल्यानं.
साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान.
साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान.
साई बाबा मी शिर्डीला
पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला
पायी चालत येईन. चला बघा काहीच दमलो आम्ही, पण आमचे ज्याही पालखी उचलली आहे ते दमलेच नाही अजिबात. काय बोलायचं म्हणजे ते मनापासून आले आहेत ना, त्याच्यामुळे ते अजिबात दमतच नाही. चप्पल सुद्धा पायामध्ये घातली नाही. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
अरे योगेश, तो आता संध्याकाळचे 4 वाजले, आता फोटो काढतोय.
सगळीच होतील टेन्शन पासून मुक्त, कारण साई दरबारी येणार प्रत्येक जण आहे साईबाबांचा भक्त.
ओम साईराम.
हो तुझ वीण साईनाथ आम्हा कोण वाली, धन्य धन्य झालो आम्ही कृपा तुझी झाली. तुझ वीण साईनाथ आम्हा कोण वाली, धन्य धन्य झालो आम्ही कृपा तुझी झाली. शिर्डी हीच पंढरी साई ही विठाई, ध्यानी मनी साई नाम दुजे नसे काही. साई दिगंबरा यतीवरा घ्या जवळी ह्या लेकरा, साई कृपा करा गुरुवरा द्या पायी हो आसरा. साई दिगंबरा यतीवरा घ्या जवळी ह्या लेकरा, साई कृपा करा गुरुवरा द्या पायी हो आसरा. ओ स्वामी साऱ्या जगताचा शिर्डीचा फकीर, कुणी म्हणे साईनाथ कुणी साई पीर.
तर मित्रांनो, मी आहे आज आत्ता या पारडीच्या रस्त्यावरती सखाराम कांबरी यांचा हॉटेल. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी त्याही चहा पाणी नाश्त्याची सोय केलेली आहे. बघू शकता तुम्ही. ओम साईराम. काय रे, बोरा कधी खाल्लीच नाही का?
ओम साईराम. दरवर्षीप्रमाणे
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला, नेला शिर्डीला.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की साईनाथ महाराज की ओम साईराम.
जय. जय. साईनाथ महाराज की. गाईच, आमच्या बीड गावाची पालखी सोहळा संपन्न झाला आहे. आता आम्ही निघालो आहेत आमच्या घरी. का राजा, बरोबर ना?